Audio Jungle. Audio Jungle.
तर मंडळी नमस्कार, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिरव्या मिरच्यांची भाजी. ही बघा, या मी हिरव्यागार मिरच्या घेतल्या आहेत, तर त्याची आज मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे, सुकी भाजी. तर ती कशी करतात, त्याची कृती आणि साहित्य ते आपण पाहूच. तोपर्यंत मी या मिरच्या चिरून घेतो. मिरच्या आपल्याला उभ्या चिरून आडव्या चिरायच्यात, तर ते दोन भाग करून मगच ते चिरायचे. जास्त तिखट मिरची घेऊ नका याला, नाहीतर तोंड भाज तोंडाला फोड येईल आणि नको ते करून बसाल. आपण भाजीला टाक डाळीला किंवा भाजीला टाकायला मिरच्या चिरतो तशाच मिरच्या चिरून घ्यायच्यात. या पहा, या मी मिरच्या अशा चिरून घेतल्यात, अशाच मिरच्या मी आपण चिरून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी आपल्या मिरच्या ह्या बघा चिरून झाल्यात, बारीक बारीक तुकडे करून. आता मी हा कांदा आहे तो पण मी चिरून घेतो. आपल्याला हा कांदा मीडियम चिरायचा आहे. हा पहा, मी इथे बारीक कांदा चिरून घेतलाय. आता या मिरच्यांमध्ये मी थोडीशी हळद टाकतो. मी पहा थोडीशी हळद टाक टाकतो, आपल्याला फोडणीला टाकायचीच आहे. आता ही हळद मी हाताने कालवून घेणार आहे वरवरच अशी, म्हणजे जेणेकरून ती सगळ्या मिरच्यांना लागेल थोडी थोडी.
या मिरच्यांची भाजी कोकणामध्ये केली जाते. नाश्त्यासाठी चपाती भाकरी त्याबरोबर ही भाजी छान लागते. तर मंडळी तेल टाकलंय मी, पळी अंदाजे दोन पळ्यात तेल टाकलंय. आता त्याच्यात मी राई जिरं टाकतो, थोडंसं चिमटी.
टाकू?
नको टाकू, द टाक. लसूण पाकळ्या टाकल्यात. अंदाजे किती आहेत?
चार पाच आहेत. घेऊ अजून?
बस, अंदाजे चार पाच लसूण पाकळ्या, थोडीशी हळद आणि हा आपला बारीक चिरलेला कांदा. खोबरं नंतर टाकू ना,
हां.
ढवळायला कुठं गेला. आता मी ढवळून घेतो.
या पोरी पण ना खरंच पटकन आता
मी आमची खानदानी उथळी चुलीवर आम्ही ठेवतो ती, म्हणून ती तुम्हाला काळी वाटते. आपला कांदा शिजू दे. आपल्याला आता कांद्यावर मीठ टाकायचं नाहीये. कांदा आपला शिजलाय. आपण आता मिरच्या टाकू त्याच्यात, या हळद लावलेल्या, आणि चांगल्या परतून घ्यायच्यात आपल्याला. पाणी ॲड अजिबात करायचं नाही आहे त्याच्यात.
वा तिकडे, वा तिकडे पळा, मध्ये मध्ये नको येऊ.
आपल्याला हे ढवळतच राहायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे.
हे पहा, अंदाजे एक चमचा मीठ. आता मी झाकण टाकून ठेवतो ह्याच्यावर. आपण भेटूया दहा एक मिनिटांनी. आपली मिरची आता शिजलेली आहे, ही पहा. तरी पण आपण थोडीशी परतू तिला.
हा छोटा बासच का एवढा?
बस. तर मंडळी, यासाठी मी सुकं खोबरं घेतलं आहे बारीक किसून. आम्ही खरं ह्याला ओलं खोबरं लागतं, पण आम्ही ओला नारळ अवेलेबल नसल्यामुळे आम्ही सुकं खोबरं टाकत आहोत. ते आपल्याला थोडंसंच खोबरं टाकायचं आहे.
बस झालं.
बघ, थांब आधी परतून घेतो. ॲक्च्युली याला ओलं खोबरं लागतं. टाक. अंदाजे एक मोठी वाटी ना मिरच्यांचे तुकडे घेतलेत, वीस एक मिरच्या मोठ्या. हळद एक चमचा, एक चमचा मीठ, फोडणीला तेल, जिरं, राई आणि अर्धी वाटी सुकं खोबरं. हे साहित्य आहे.
तर मंडळी, तुम्हालाही आमच्या व्हिडिओच्या मा माध्यमातून काही रेसिपी किंवा पर्यटन स्थळं वगैरे अशी दाखवायची असतील तर मी खाली माझा नंबर देतो, व्हॉट्सअपला मला मेसेज करा. कॉल करू नका, कॉल मी उचलत नाही. मेसेज करा, आम्ही तुमच्यापर्यंत पोचू. तुमचं डिटेल्स कुठे राहता ते आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ करायला नक्की येऊ. यासाठी आम्ही काही शुल्क घेणार नाही. व्हेज नॉनव्हेजचे असले असे व्हिडिओ जर असले तरीही आम्हाला सांगा, आम्ही येऊ. नॉनव्हेज व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवायचे असतील तरी तुम्ही दाखवू शकता आमच्या माध्यमातून. त्यासाठी मी माझा व्हॉट्सअप नंबर खाली देत आहे, त्याला व्हॉट्सअपला मला हाय पाठवा, आम्ही त्याचे तुम्हाला उत्तर लगेच देऊ. आपल्या नावास नाव नाव आणि हाय असं आम्हाला पाठवा. पण चव घेऊन बघूया. मीठ लागलं आहे. इथे आपली मिरच्यांची भाजी रेडी आहे. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.